कडू शार ग वाट सासरची. गोड गार ग लाट माहेरची.
नमस्कार, माझे नाव सुली देवराम भडांगे, राहणार साकूर, तालुका जव्हार, जिल्हा पालघर. आमच्या गावात बिलकुलच पाणी नाही. लग्न झाले दिवसापासून जवळजवळ तीस चाळीस वर्ष झालं, चाळीस वर्ष पाणीच नाही. कारण ही अशी परिस्थिती होती काय लहान मुलं काही शेतीवाडीला पाठ then, घरातला सगळा रोजीरोटी म्हणजे करायची, सकाळ उठून ती सोडून आम्ही पाण्यावर वनवन करत उपाशी महिला दोन दोन तीन तीन हांडे घेऊन कुठं रामखिंड तिथून पाणी आणता आणता मुश्किल व्हायची महिलांना. कोणी चक्कर येऊन पडायची तर कोणी घरी पोहोचायचं एक हांडा घेऊन, दोन हांडे घेऊन, एवढा करून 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 आजूबाजूला दरीखोरीतून विहिरं खणून तिथून पण पाणी बाया आणायच्या चबूतून. अजून परत ते रामखिंडचे लोक पण विरोध करायचे, आमच्या विहिरीवर यायचं नाही म्हणून. मग आमची हैराणी झाली. मग आता पाणी कुठून मागायचं, आपण काय करायचं? गावात ग्रामपंचायत आहेत, एवढ्या स्कीम येते पण कुठं पण बोरिंग मारतात, म्हणजे आपलेपर्यंत नाहीच येत. मग आम्ही महिलांनी असा ठरवला का आता आपण जिजाऊकडून मागणी करायला जाऊ आपण. मग आम्ही पहिले मीटिंगमध्ये गेलो, आपणला भेटलो, आम्ही अडचण दाखवली, आपा अशी अशी अडचण आमची पाण्याची आहे. मग आपा बोलले आम्ही मी बोर मारून देतो. आम्हाला भरपूर आपानी मदत केली. पाणी म्हणजे भरमसाठ पुरवठा देतो, शेवट बोर, एवढे गावाला पाणी उरून पुरत, एवढी आपाने आपली ताण भागवली. पण एवढाच काय हापशे बोर नाही, डायरेक्ट मोटर.
एक बोर मारल्यामुळे एवढी मोठी मदत झाली आहे का आम्ही सांगू शकत नाही. आपा माणूस, आपा हे आमच्यासाठी देव माणूस आहेत, असं कोणीच करत नाही. आजच्या जगात सुद्धा कोणीच करू शकत नाही आणि आपांनी ते करून दाखवलं.
आतापर्यंत म्हणजे आम्हाला कोणीच मदत केली नाही, फक्त जिजाऊनी मदत केली, ना ग्रामपंचायतनी केली ना इतर पक्षांनी केली, फक्त जिजाऊनी मदत केली. आपानी फक्त आमचा एकेनी प्रश्न सोडवला पाण्याचा. आपा म्हणजे आम्हाला कधीच नाही असं बोलले नाही, आणि ठामपणे कधी पण महिला गेल्या तरी पण ते आपा विचारणार नाही काय झालं, कसे झालं, काय झालं. फक्त महिलांनी एक अडचण दाखवली का आपा हजर.
ज्या सासूबाईंनी आम्हाला सगळ्या गावाला दाखवले की सांबरे साहेब कोण आहेत किंवा जिजाऊ संस्था कोणती आहे किंवा काय आहे. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये जिजाऊ संघटना आमच्या गावामध्ये स्थापन करण्यात आली व त्या संदर्भात त्या शाखेअंतर्गत अनेक लोकांना, जे रुग्ण आहेत, मुली आहेत शाळेच्या, त्यांना नर्सिंगसाठी सुद्धा अडचण येत होती.
कोणाची फी फी भरायची होती तर कोणाला सर्टिफिकेट काढण्यासाठी फी कमी पडत होती, तिथे पण अप्पांनी न अडवता त्या मुलींची परस्पर तिथे डायरेक्ट चेक देऊन त्या मुलींची मदत केली. आज त्या मुली मोठ्या दवाखान्यात स्वतःच्या स्व स्वतःच्या पायावर उभ्या राहून दोन पैसे का होईना पण त्या कमवत आहेत. माननीय निलेशजी भगवान सांबरे यांचे मी व माझ्या गावाच्या वतीने खूप खूप आभार मानते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
संयमी आता थांबते जरा, चुगलीचा नाही स्वभाव बरा.
संयमी आता थांबते जरा, चुगलीचा ना स्वभाव बरा, दोष पायाला दोष दिसतो, बऱ्याला बऱ्याचा आधार खरा. आली हाक प्रेमाची.
गोड गार ग लाट सासरची, दूर फार ग वाट माहेरची.